ओ पवनचे पप्पा,
काय म्हणते अर्पिता, बोल की.
मला सांगा, रस्त्यावर एक बॉक्स पडला बरं का.
अगं, मला सांग अर्पिता, रस्त्यानं बॉक्स कसा पडेल विनाकारण? हा.
आ, पवनचे पप्पा सांगितले तेवढं ऐकावं माझ्याचं. मी काय म्हणते, एक बॉक्स पडलाय आणि ते गच भरून त्यात पैसे आहेत.
अगं हां, पण बॉक्स कसा पडेल मला सांगशील की? आला का पैसे आहेत तर म्हणलं सांगू. हां हां, पैसे गच भरून आहे तो.
हा हा, मग त्यातलं हम्म
फुल भरलाय ना पण? कसलं आहेत नोटा आहे त्या का काय?
हा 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 मग न फाडता त्यातनं पैसे काढायचे.
नोटा आहे त्या का तसलं? सुट्टा आहे त्या? काय न फाडता? नोटा न फाडता?
बॉक्स न फाडता काय सुद्धा धक्का सुद्धा लावायचा नाही. मग कसं काढणार त्यातलं पैसे सांगा.
तू काय म्हणते, बॉक्स न फाडता, बरोबर का?
हम्म
म्हणजे बॉक्स कसलाच कुठं कापायचा नाही, बरोबर का?
हम्म हम्म
अं, मग माझ्याजवळ एक आयडिया आहे की, सांग काय तुला आयडिया ती?
सांगा.
काय करायचं सांग का? बॉक्स हातात धरायचा, हां, उंच विमानात घेऊन जायचं बरं का.
हम्म हम्म
म्हणजे इथनं जवळजवळ लांबपर्यंत घेऊन जायचा, वरनं मोठ्या रोडवर जायचं आणि वरनं टाकायचा.
मग काय करायचं? हा,
वरनं टाकल्यावर कुठं पडणार ती?
सगळी इकडं पडणार, इसकटणार.
आणि मग विमानातनं उडी हाणायची आणि पैसे घ्यायचं.
कुठे गेलं ते पण तसं नाही करायचं.
मग
बॉक्स जाग्याला ठेवायचा.
मग असं सांग की बॉक्सला न हलवता इकडं तिकडं, बरोबर का?
हम्म
असं पैसे काढायचे म्हणून सांग मला.
हम्म
मग त्याला पण एक उपचार आहे माझ्याकडं, बरोबर का?
काय?
तू काय म्हणती, फक्त बॉक्स कापायचा नाही किंवा तोडायचा नाही त्याला, बरोबर का?
हम्म
मग त्याला एक सोपा मंत्र घ्या का अर्पिता.
हम्म
तू काय लय टेन्शन घ्यायचं नाही. काय करायचं सांग का? बॉक्स धरायचा हाताने, बरोबर का?
बर धरला. हा,
हां, आणि दाबायचा फक्त त्याला.
दाबा. अहो टच सुद्धा करायचं नाही त्याला.
मग असं करायचं, त्याचा चिकट टेप काढायचा कडचा.
हं. अहो पवनचे पप्पा, धक्का सुद्धा लावाच नाही म्हणलं ना मी.
असं म्हणते होय?
हा, न धक्का लावता त्यातले पैसे काढायचे तर.
मग असं म्हणते होय?
हा, फक्त आपला हात पैशाला लागला पाहिजे, बॉक्साला नाही लागला पाहिजे.
त्याला काय पर्याय आहे मग? असं म्हणते होय? मग असं केलं तर अं, त्या बॉक्सवरनं गाडी घालायची.
हम्म.
गाडी घातल्यावर आपला हात लागत नाही त्याला, बरोबर का?
तुम्ही काय बधीर बिधीर झाले का?
आता काय झालं?
अहो मी म्हणलं ना, सांगताना सांगितलं ना तुम्हाला, धक्का लावायचाच नाही त्याला.
काय?
गाडी घालायचं आणि घोडं घालायचं, एवढं कशाला लांबवायचंय? मी म्हणलं ना धक्का सुद्धा लावायचा नाही, टच सुद्धा करत नाही.
अगं आपण कुठं धक्का लावतोय पण?
फक्त आपला हात पैशाला लागलं पाहिजे, फक्त पैसे काढायचे त्यातलं.
असं म्हणते होय?
हा, उगा पागल झाले आणि करू नका.
अगं तसं नाही, तू सांगते म्हणून मला असं सांगितलं तर काय तर उत्तर सांगितले पण मी काहीतरी.
जरा काय तर आयडिया वापरा की मस्त पैकी.
आयडिया होय.
हम्म
अं, तर आणखी काय आता आयडिया आहे बघ. हात तर लावायचं नाही म्हणते, बरोबर का?
हम्म
अं, मग दुसरा पर्याय काय?
ए सांगा लवकर सांगा, पटकन पटकन, तुमचा टाइम होऊन चाललाय आता. लवकर सांगा ना तर मी सांगते मग काय असते.
असं म्हणतोय. अं, मग त्याला पर्याय काय सांगू का?
हम्म
आपला हात फक्त लावायचा नाही, बरोबर का?
हम्म
मग एका दुसऱ्या माणसाचा हात लावायचा, काय होतंय? तू काय म्हणले, आपला हात लावायचा नाही फक्त, बरोबर का?
जाऊ दे, तुमच्या नाही पेलणार ते, मी सांगते मी सांगते मेन पॉइंट म्हणजे कसं, ती बॉक्स पॅक करायचे करताना त्यांना सांगा ए थांबा दोन मिनिट म्हणायचं.
काय झालं ना प्यायला? बरं सांग. हां हां हां
मग ती बॉक्स उघडं असतं ना, मग पटपट पैसे काढून घ्यायचे त्यातले, मग बॉक्सला हात लागत नाही का नाही, तर ते नोटाला लागतंय.
हां हां हां. नाही घ्या अगं लाग.
आणि मेन पॉइंट म्हणलं तर कसं माहितीये का, कारण बॉक्सात कुणी पैसेच ठेवत नाही.
हां असं म्हणते होय.
हा तुम्ही कधी ऐकले का बॉक्सात कुणी पैसे ठेवले तर?
लगा लगा ला.
मग ऐकले का कुणाच तर तोंड ऐकले का?
अगं बायका ठेवते त्या. आता तू एक ठेवत नसली म्हणून काय झालं?
काय बाय काय म्हणता, एवढं एवढे परत घेऊन हिंडते ते बॉक्स मध्ये कधी पैसे ठेवावं.
अगं तसं नाही अर्पि.
उगं काय तर आपल्या गप्पा हाणायला लागल्या गोळ्या तर लागल्या ना तर गेल्या. अहो सरळ गल्ला आणते ती, एवढा एवढा गल्ला असतो.
हां
हा आम्ही पण पहिला गल्ला आणायचो, दादावाला गल्ला आणते ती आणि त्या गल्ल्यात ठेवते ती.
असं म्हणते होय. हां असं म्हणते होय.
हा
दहा रुपयाला गल्ला असतो काय ते?
मग त्यांची मनी बँक आहे ती.
होम मिनी बँक असंच की.
हा
अ, नाही नाही, होम मिनी मनी बँक.
हा
म्हणजे होम म्हणजे घरची, मनी म्हणजे पैशाची आणि मिनी म्हणजे छोटी, बरोबर का?
हा
होम मनी मिनी बँक असंच की.
हा बँक. हा मग असं असतं ते. आणि उगं काय ट्रकच घालू हेलिकॉप्टर मध्ये नेऊ, काय बोलतात नेम लागत नाही बाबा पवनचे पप्पा.
अगं अर्पिता, मला जी माझ्या डोक्यात जी विचाराला ते मी स्पष्टपणे सांगितलं ग.
माझ्यासारखं जरा टॅलेंट हुडका हो, टॅलेंट
ते ट तसलं काय टॉयलेट काय काय काय
टॅलेंट म्हणलं टॅलेंट.
आ ते टॅलेंट फक्त तुझ्यासारख्याच्या डोक्यात असते ग.
हा मग माझ्यासारखं जरा खूप येराल जरा डोक्यात घुसून ठेव जा की, कुठं कुठं तर बाहेर काढावं लागते तर ती कुठं पण काढून जमत नसतं.
असं म्हणते होय अर्पिता.
मी आपलं तुम्ही माझा म्हणून मी सांगती.
असं आहे होय.
हा
बर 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 बर. काय मग जेवण पाणी झालं का नाही आणखी?
ते जेवणाचं भट पडू द्या, खायची काही आडच नाही तुम्हाला.
अं?
ते तर भदीर झाले डोकं बटाटे खाऊन खाऊन.
आणि तुझं भात खाऊन बधीर झाले त्याचं काय करायचं?
मी काय केलंय, कसलं टॅलेंट उभरलंय माझ्या डोक्यात.
तर काय थोडं का टॅलेंट वज झालं असेल? आ लय वज झालं असेल का नाही?
टॅलेंटचं कुठं वज होतंय होय?
आणि लय वज होत असलं तर मला दे थोडं मग.
नाही मला नाही वज होत.
नाही का वज होत?
हम्म तुमचं पाक डोकं हलकं झालं असेल
बर बर. कशानं?
वज जाऊन जाऊन.
कुठं जाणार आहे वजन? काय डोक्याच्या बाहेर जाणार आहे होय ग?
आता मला सांगा, डोक्यात बटाटे भरल्यावर ते राहिलेलं टॅलेंट कुठे जाणार?
हां
बाहेरच जाणार की.
हां बरोबर आहे अगं.
मग नाही काय म्हणता?
अरे काय पण कसं लागली बोलायला, डोक्याच्या काय बाहेर जात असतं वय नाही तीच.
मग काय होतंय, बाहेरच जातंय.
का उगा मी ऐकून घ्यायला लागले म्हणून लागले काय पण बोलायला?
मग बस.